नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र परमेश्वर पाटील गावंडे. माझ्या पी जी व्हेकल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो आहे छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला से शेंद्रा एम I D सीच्या या ठिकाणी ऑटो डीलवरती. दुकानचं नाव आहे वंश ऑटो कन्सल्ट. या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्या ओनरला आपण या ठिकाणी भेटणार आहोत आणि त्यांच्याकडं कोणत्या कोणत्या गाडी गाड्यांचा स्टॉक आहे त्यांच्याशी त्यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेऊया. चला मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, हे आहे गाडीचे या ठिकाणी ऑटो डीलचे मालक. तर सर, आपलं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आपलं सर मला सांगा या ठिकाणी लोकेशन एकदा परत शेअर करा ना.
आपलं संभाजीनगर जालना हायवेवर आहे.
हां,
सेंद्रा एम I D सीच्या अलीकडे जालना रोड टच, कुलवंत हॉटेलला बाजूला लागूनच वंश ऑटो कन्सल्टिंग.
हां, बरोबर आहे. या ठिकाणी वंश ऑटो वंश ऑटो कन्सल्ट या ठिकाणी आहे. तर याच्या याच्या यांच्या शेजारीच कुलवंत हॉटेल या ठिकाणी आहे. तर वेळ न करता मला सांगा सर, ही जी गाडी आहे आपल्या समोर दिसते आहे, तर एम एच वीसमध्ये जी गाडी आहे जी स्कॉर्पिओ, सर मॉडेल का आहे?
हे दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे, एस टेन मॉडेल आहे.
हां, S ten.
हो.
तर दोन हजार चौदाचे मॉडेल या ठिकाणी याची प्राईस काय काउंट केलेली आहे?
हिची आठ लाख पंचवीस हजार रुपये.
आठ लाख पंचवीस हजार.
हो.
सर यामध्ये मला सांगा कमी जास्त होईल का नाही का थोडंफार?
होणार होणार निगोशिएशन ऑफर आहे.
बरं बरं बरं. आणि मला सांगा सर, याच्यावर जर लोन करायचं ठरलं तर किती होईल बरं?
याच्यावर लोन होईल पाच ते सहा लाख रुपये.
पाच ते सहा लाख रुपये आणि वरची डाऊन पेमेंट करून आपण गाडी घेऊन जाऊ शकतो. ऑल महाराष्ट्रासाठी सर ऑल लोनची सुविधा.
बिलकुल बिलकुल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोनची सुविधा उपलब्ध होणार.
गाडीची कंडिशन वगैरे सर, टायर वगैरे कसे आहेत, पेपर कसे आहेत?
एकदम गुड कंडिशन आहे, पेपर वगैरे सगळं व्हॅलिड आहे, इन्शुरन्स थर्ड पार्टी चालू आहे.
हां,
तुम्हाला लोन करायचं आहे तर फुल इन्शुरन्स तुमचा तुम्हाला फाडावा लागणार.
असं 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 इन्शुरन्स समोरच्या पार्टीने फाडून घ्यावा.
हो हो आता सध्याला जे थर्ड पार्टी इन्शुरन्स चालू आहे तिचा.
बरोबर आहे, चालू आहे. म्हणजे कागदपत्र या ठिकाणी स्कॉर्पिओची रनिंग चालू आहे आणि तुम्हाला जर लोन करायचं असेल तर आपण या ठिकाणी नवीन फर्स्ट पार्टी लो इन्शुरन्स पाडून या ठिकाणी लोन करू शकता. या ठिकाणी जी समोरची गाडी आपण या ठिकाणी बघणार आहोत, एम एच सव्वीसमध्ये या ठिकाणी जी गाडी आहे ती गाडी आहे, कोणती गाडी सर ही?
हे टी व्ही थ्री हंड्रेड आहे, टी फोर प्लस मॉडल आहे.
हां, बर,
यामध्ये A C, power steering, power window येतो आणि टॉकिंग सिस्टम येतो.
हां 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 म्हणजे याला एअरबॅग वगैरे असेल ना सर?
दोन एअरबॅग आहे.
दोन एअरबॅग सहित आहे का?
हो.
तर मॉडेल कधीच आहे म्हटलं?
दोन हजार अठराचा मॉडल आहे.
दोन हजार अठराचं या ठिकाणी मॉडेल आहे आणि याची किंमत काय काउंट केलेली सर?
आठ लाख रुपये ऑफर आहे, बैठकमध्ये निगोशिएशन होणार थोडंफार.
आठ लाख रुपये मित्रांनो या ठिकाणी या गाडीची ऑफर ठेवलेली आहे. आणि टायर कंडिशन कशी आहे सर?
टायर कंडिशन ऐंशी ते नव्वद टक्के.
ऐंशी टव नव्वद टक्के मित्रांनो या ठिकाणी या गाडीचे टायर कंडिशन आहे. आतून या ठिकाणी इंट्रोला आपण बघत आहात आणि गाडी फार सुंदर कंडिशनमध्ये ठेवलेली आहे. दोन एअरबॅग्स या गाडीला आहेत आणि टी यू ही थ्री हंड्रेड ना, टी यू ही थ्री हंड्रेड ही गाडी जी आहे उच्च मॉडेलमध्ये आहे आणि जे हाऊसिंग वगैरे जे असतं हिचं खालून उंच असतं.
हो.
तर एम एच सव्वीसमध्ये जी गाडी आहे आपण या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष भेट द्या आणि गाडीचं पसंत पडले त्यावेळेस या ठिकाणी या गाडीचा सौदा करा मित्रांनो. त्यानंतर समोरची गाडी आपण या ठिकाणी बघत आहात एम एच वीसमध्ये, ही ही पण तीच गाडी का सर?
ही पण तीच आहे, टी व्ही थ्री हंड्रेड.
बरं, हे मॉडेल कधीचं सर?
हे दोन हजार सतरा मॉडल आहे. हिचं सात लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. हा सेकंड ऑनर गाडी आहे.
सेकंड ओनर आहे. आणि ती जी पहिली होती ती सर?
ती फर्स्ट ऑनर गाडी आहे, ती अठराच आहे.
हां, आणि सेकंड ओनर गाडी आहे, दोन हजार सतराची गाडी आहे आणि साडेसात लाख रुपये या ठिकाणी या गाडीची काउंट केलेली आहे. टी यू ही थ्री हंड्रेड ही गाडी आहे. एम एच वीसमध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगरची पासिंग आहे. गाडी या ठिकाणी फार सुंदर कंडिशनमध्ये. सर पेपर हिचे पण क्लिअरच आहे ना?
पूर्ण क्लिअर आहे पूर्ण.
आणि हिची टायर कंडिशन काय आहे सर?
हिची सत्तर टक्के टायर आहे.
मित्रांनो बघा, सत्तर टक्के या गाडीची टायर कंडिशन आहे. प्रत्यक्ष येऊन या गाडीची खात्री करा, तेव्हाच गाडीचा या ठिकाणी व्यवहार करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, गाडीचा व्यवहार ज्यावेळेस खात्री कराल, गाडी व्यवस्थित वाटेल तेव्हाच या ठिकाणी गाडीचा व्यवहार करावा. सर, ही जी समोरची गाडी दिसते आहे आपल्याला एम एच
ही मारुती व्हॅन आहे, मारुती व्हॅन आहे, ओमनी सेवन सीटर गाडी आहे सर.
हां हां बरं बरं सेवन सीटर या ठिकाणी ही गाडी आहे आणि एम एच बारामध्ये आहे, पुण्याच्या पासिंगमध्ये आहे ही गाडी. सर, ही जी गाडी आहे ही सेवन सीटर गाडी समजा एक या गाडीची जे मॉडेल सांगितलं आपण, मॉडेल कधीच आहे म्हटलं?
दोन हजार सोळा मॉडल आहे.
दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. आणि मला सांगा या गाडीवर लोन होईल का?
लोन होणार.
किती लोन होऊ शकतं त्याच्यावर?
हिच्यावर दीड ते दोन लाख रुपये लोन होईल.
बरं, दीड ते दोन लाख रुपये या गाडीवरती ओमनीवरती या ठिकाणी लोन होईल. आणि मला सांगा सर, हिची जी प्राईस ठेवलेली आहे काय प्राईस आहे?
हिची दोन लाख पन्नास हजार रुपये प्राईज आहे.
हां हां निगोशिएशन.
ती बी निगोशिएशन आहे.
बघा मित्रांनो, या ठिकाणी या गाडीची किंमत कमी जास्त या ठिकाणी होऊन जाईल. सर, या गाडीला कमीत कमी डाऊन पेमेंट किती करावं लागेल
हिला तीस ते चाळीस हजार रुपये.
फक्त?
हो.
बघा मित्रांनो, तीस ते चाळीस हजारामध्ये या ठिकाणी ही ओमनी आपण या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. बाकीचं जवळ जे असेल ते ऐंशी पंच्याऐंशी टक्के या ठिकाणी या गाडीवरती लोन होऊन जाईल. समोरची गाडी आपण या ठिकाणी बघणार आहोत एम एच त्रेचाळीसमध्ये. सर, ही जी गाडी कोणती आहे सर?
ही मारुती सुझुकी रिट्स आहे, V D I model, diesel गाडी आहे.
स्विफ्टचाच एक हा ठिकाणी हा प्रकार आहे, बरोबर आहे ना?
हो, स्विफ्टचं याचं सेम इंजन, सस्पेन्शन सेम असतं, फक्त बॉडी चेंजेस आहे.
तेच इंजन आहे ना? बॉडी चेंजेस फक्त जी जी डेव्हलपमेंट केलेलं आहे, जी बॉडी कंडिशन बॉडी कॅबिन जी आहे ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. सर, हे मॉडेल कधीचं आहे?
हे दोन हजार अकराचा मॉडल आहे.
दोन हजार अकराचं या ठिकाणी हे जे गाडी आपण बघता आहात, दोन हजार अकराची गाडी सर, यामध्ये मला सांगा दोन हजार अकराच्या गाडीवरती लोन होतं का सध्या तरी?
नाही, लोन नाही होणार आहे, कॅश कॅश होणार.
बरोबर आहे, कारण की मित्रांनो दहा वर्षाच्या आतील जी गाडी असेल समजा त्या गाडीवरती लोन होण्याची शक्यता कमी असते, त्याच्यामुळं ही जी गाडी आहे तर कॅश कॅश तुम्हाला करावी लागणार आहे. हिची काय रेट सांगितलेली सर?
हिची दोन लाख पंचेचाळीस हजार ऑफर आहे, कमी जादा होणार.
हां, दोन लाख पंचेचाळीस हजार या गाडीची या ठिकाणी त्यांनी प्राईस ठेवलेली आहे. त्यामध्ये पण कमी जास्त करण्याची या ठिकाणी श संशयित आपली त्यांची शाश्वती आहे. मित्रांनो, समोरची या ठिकाणी आपण या ठिकाणी गाडी बघूया. एम एच सत्तेचाळीसमध्ये ही जी गाडी आहे, मला वाटतं ही स्विफ्ट आहे, वेडी आहे.
स्विफ्ट आहे, स्विफ्ट व्ही डी आहे,
ही जी शॉर्ट डिक्कीवाली आहे का सर?
शॉर्ट डिक्कीवाले.
तर हे जे मॉडेल जे आहे सर, हे मॉडेल कधीचं आहे?
दोन हजार सतराचं हे, फर्स्ट ओनर आहे आणि गाडीचा ऑफर आहे सहा लाख वीस हजार.
हां, ऑडीची ऑफर सहा लाख वीस हजार, सतराची गाडी या ठिकाणी अवेलेबल आहे. हिची टायर कंडिशन काय आहे सर?
हिची टायर कंडिशन पन्नास टक्के आहे.
जे जे व्हील जे बसवलेले सर, या अलाय व्हील बसवलेले, बरोबर आहे.
अलाय व्हील आहे. हो हो
सर, हे कंपनी कंपनी आहे की तुम्ही जे बनवलेली नंतर मॉडिफाय?
नाही, आम्ही बाहेरनं टाकलेले आहे अलाय व्हील्स नंतर.
बघा मित्रांनो, या गाडीला अलाय व्हील जे आहेत तर यांनी मॉडिफाय केलेले आहेत. अलाय व्हील या ठिकाणी या गाडीला टाकलेले आहेत स्वतः त्यांच्या सो खर्चानं. आणि या ठिकाणी ही जी गाडी आहे आपल्याला खूप सुंदर लुकमध्ये या ठिकाणी दिसते आहे. सर, या ठिकाणी जी समोरची जी गाडी आहे एम एच वीसमध्ये बलेनो या ठिकाणी तुम्ही सांगताय रेड कलरमध्ये या ठिकाणी आहे, पॉश कलरमध्ये या ठिकाणी दिसते आहे.
बलिनो
सर, ही जी मॉडेल आहे कधीच आहे सर बलेनो?
हे दोन हजार सतराचं आहे, टॉप वेरियंट आहे, बटन स्टार्टवाला गाडी आहे, डिझेल.
बरं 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 याला शूजची गरज नाही समजा.
नाही नाही, चावी बटन स्टार्ट केलं तर गाडी स्टार्ट होणार.
हां, बरोबर बरोबर. आणि हिचे मॉडेल कधीच आहे म्हटलं तुम्ही?
दोन हजार सतराचं आहे.
दोन हजार सतराची या ठिकाणी बलेनो मित्रांनो आपण बघतात. सर, हिची रेट काय सांगितलेली तुम्ही?
हिची सात लाख तीस हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएशन होणार कमी जास्त.
कमी जास्त? बघा मित्रांनो, प्रत्येक गाडीमध्ये ते सांगताय की थोडंफार कमी जास्त होईल, पण जास्तही होणार नाही. पण मग त्यांच्या हिशोबाने ते ज्यावेळेस तुम्हाला गाडीचा व्यवहार करताल त्यावेळेस थोडंफार त्यांच्या डिस्काउंटनुसार त्यांना तुम्हाला त्यां ते तुम्हाला कमी जास्त या ठिकाणी करून देतील. बलेनो आहे दोन हजार सतराची. किती ऑफर सांगितली म्हटलं आपण?
सात लाख तीस हजार.
सात लाख तीस हजार या ठिकाणी त्यांनी ऑफर सांगितलेली, त्यामध्ये कमी जास्त या ठिकाणी होऊन जाईल. या ठिकाणी मित्रांनो आपण समोरची या ठिकाणी गाडी बघूया. एम एच एकवीसमध्ये जालना पासिंगमध्ये आहे आणि ही जी आहे तर टॅक्सीमध्ये आहे. जी पावळ पिवळी पाटी या ठिकाणी आपण दे बघतात. सर, ही जी गाडी आहे टॅक्सीमध्येच आहे ना?
हो, टॅक्सी गाडी आहे ही, पंधरा महिने जुनी आहे, दोन हजार तेवीसचा गाडी आहे आणि हा petrol plus C N G आहे.
तेवीसची गाडी. बघा मित्रांनो, दोन हजार तेवीस तेवीसची गाडी या ठिकाणी आहे आणि पंधरा तेरा ते चौदा पंधरा महिन्याच्या आसपासची या ठिकाणी ही गाडी आहे, म्हणजे वापरलेली आहे. आणि या गाडीचं जे आहे तर जी टॅक्सी म्हणून आपण या ठिकाणी यूज करू शकतो. आणि आपण ऑफर किती सांगितली सर?
हिची आठ लाख रुपये ऑफर आहे आपला, निगोशिएशन होणार.
आठ लाख रुपये या ठिकाणी या गाडीची ऑफर त्यांनी दिलेली आहे. ऑफरमध्ये या ठिकाणी थोडेफार निगोशिएशन या निगोशिएशन या ठिकाणी कमी जास्त या ठिकाणी होऊन जाईल. या ठिकाणी गाडी आपली कोणती म्हटलं सर ही?
हुंडाई वरना औरा गाडी आहे.
हो का, होंडाईची या ठिकाणी ही गाडी आहे मित्रांनो.
हो, औरा गाडी.
समोर आपण या ठिकाणी गाडू गाडी बघूया एम एच बावीसमध्ये. या ठिकाणी स्कोडा, बऱ्याच जणांचं स्वप्न असतं स्कोडा रॅपिड या ठिकाणी आपण वापरावं. आणि गाडी आता सध्या त्यांच्याकडं जी आहे तर मला वाटतं ही गोल्डन कलरमध्ये आहे ना, बरोबर आहे ना सर?
हो, गोल्डन कलरमध्ये आहे, दोन हजार पंधराचा मॉडल आहे.
बरं,
हा कंपनीचा डेमो पीस आहे.
हां,
हे मॅन्युफॅक्चर दोन हजार अकराचा डिसेंबरचा गाडी आहे, पण हे दोन हजार पंधरामध्ये सेल आउट झालेला आहे गाडी.
बर बर बर
आणि हिचा रजिस्ट्रेशन पंधरापासूनच आहे, पंधरा ते पंधरा तीसपर्यंत व्हॅलिड आहे.
बर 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 रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे आपले, सॉरी, मॅन्युफॅक्चर जे झालं ते अकराला झालेलं आहे आणि जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते दोन हजार पंधराला, बरोबर आहे सर?
हो,
दोन हजार पंधराला या ठिकाणी रजिस्ट्रेशन या ठिकाणी गाडीचं झालेलं आहे. म्हणजे जवळपास अजून ती दोन हजार तीसपर्यंत या ठिकाणी उपयोगी आहे, बरोबर आहे सर? दोन हजार तीसपर्यंत आपण या गाडीला यूज करू शकता.
बरोबर बरोबर.
रॅपिडची स्कोडा या ठि स्कोडाची या ठिकाणी रॅपिड ही जी गाडी आहे एम एच बावीसमध्ये, हिची काय किंमत ठेवलेली सर?
हिची आपण चार लाख रुपये प्राईस ठेवलेलं आहे.
हां
बैठकमध्ये थोडंफार कमी जादा करू.
हां
आणि गाडीला एक रुपयाही खर्च करायचं काम नाही, हे फक्त सर्व्हिस करा, ऑइल चेंज वगैरे आणि चालून द्या.
हां
टायर वगैरे नवीन कंडिशनमध्ये आहे.
बरोबर आहे. टायर वगैरे या ठिकाणी या गाडीचे नवीन कंडिशनमध्ये आहे. स्कोडा या ठिकाणी आपल्याला बघ बघायला मिळत आहे मित्रांनो. प्रत्यक्ष या गाडीची खात्री करा आणि तेव्हाच या गाडीचा व्यवहार करा. चार लाख रुपये त्यांनी किंमत काउंट केलेली आहे, त्यातमध्ये निगोशिएशन कमी जास्त या ठिकाणी होऊन जाईल. तर मित्रांनो, समोर जी गाडी आहे ती बघतो आहे आपण स्विफ्ट डिझायर या ठिकाणी आहे.
Swift Dzire Z D I model आहे, टॉप मॉडेल, बटन स्टार्ट.
Z D I top model आहे का? Button start या ठिकाणी ही जी गाडी आहे. सर, ही जे मॉडेल कधीचं आहे?
हे दोन हजार चौदाचं आहे सर. हे
दोन हजार चौदाचं आहे का? दोन हजार चौदाच्या गाडीची आपण काय किंमत काउंट केलेली आहे सर?
हिची पाच लाख दहा हजार रुपये काउंट केलेलं आहे.
पाच लाख दहा हजार रुपये या ठिकाणी या गाडीचे स्विफ्ट डिझायरचे झेड डी I या ठिकाणी मॉ टॉप मॉडेल या ठिकाणी दिसत आहे. व्हाईट कलरमध्ये आहे. जी ज्या गाडीची डिमांड आपल्याला असते त्याच कलरमध्ये या ठिकाणी जी गा गाडी आहे व्हाईट कलरमध्ये. सर, याला रिपेंट वगैरे काही झालेलं नाही ना?
ओरिजिनल गाडी आहे, कुठलाही ॲक्सिडेंट नाही, रिपेंट वगैरे नाही आहे.
कंपनी कंपनी हां कंपनी कंपनी या ठिकाणी गाडी आहे. सर, हिचे पा पेपर वगैरे आणि टायर कंडिशन काय आहे?
टायर कंडिशन हिचं साठ टक्के आहे, साठ ते पासष्ट टक्के.
हां बर
आणि पेपर वगैरे सगळं क्लिअर आहे. थर्ड पार्टी इन्शुरन्स चालू आहे, पी you see चालू आहे.
हां बघा मित्रांनो, थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे, पासिंग रनिंग आहे, पी you see वगैरे सगळे व्यवस्थित आहे आणि साठ पासष्ट टक्के या ठिकाणी या गाडीचे पेपर आपले सॉरी टायर या ठिकाणी आहेत. आपण प्रत्यक्ष या स्विफ्ट डिझायरचा या आणि इंटरल बघून या ठिकाणी या गाडीचा व्यवहार करूया. त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, या ठिकाणी आपण कमीत कमी सगळ्यात कमी या ठिकाणी किमतीमध्ये या ठिकाणी आपण त्यांच्या सेट करून या ठिकाणी गाड्या बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आहेत त्यांच्याकडं आल्टो या ठिकाणी आहे, ब्ल्यू कलरमध्ये आहे. सरी बॉल आल्टो कधीची आहे?
दोन हजार अकराचा मॉडल आहे.
हां
पेट्रोल पेट्रोल आहे, ओरिजिनल गाडी आहे, ॲक्सिडेंट वगैरे नाही कुठलाही.
हां
गाडीचे चारही टायर न्यू ब्रँड आहे, सीट कवर नवीन आहे, बटन टायर आहे.
बटन टाकलेलं. बघा मित्रांनो, आल्टोची या ठिकाणी एम एच झिरो पाच म्हणजे कल्याणची पासिंग आहे. जे टायर आहे तर टायर बटन या ठिकाणी त्यांनी टाकलेले आहे. दोन हजार अकराचं या ठिकाणी मॉडेल आहे. याची प्राईस काय काउंट केलेली सर?
हिची एक लाख तीस हजार रुपये प्राईस ठेवलेला आहे आपण, थोडंफार कमी जादा होणार बैठकमध्ये, थोडंफार होऊन जाणार.
याच्यामध्ये कमी होऊन जाईल अजून. अ, बघा मित्रांनो, एक लाख तीस हजार रुपये या गाडीची किंमत त्यांनी काउंट केलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी कमी जास्त या ठिकाणी बैठकीमध्ये झाल्याच्या नंतर बैठकीमध्ये या ठिकाणी कमी जास्त या ठिकाणी परत होऊन जाईल. गाडी फार सुंदर आहे, टायर नवीन ब- बटन कंडिशनमध्ये आहे आणि अ, मोटरसायकलच्या अ, किमतीमध्ये, नव्या किमतीमध्ये या ठिकाणी आपल्याला फोर व्हीलर मिळते आहे. फॅमिलीसाठी या ठिकाणी ही गाडी चांगली आहे. अ, त्याच्या व्यतिरिक्त परत अजून त्यांच्याकडे एक आल्टो आहे, एम एच वीसमध्ये आणि व्हाईट कलरमध्ये ती आहे. अ, सर, जी मॉडेल आहे ते मॉडेल उच्च मॉडेल दिसतंय त्याच्या कंडिशननुसार काय?
नाही साहेब, ही गाडी आम्ही आमच्या ऑफिससाठी डेमो पीस बनवलेला आहे. दोन हजार पाचचा गाडी हा.
अरे बापरे, दोन हजार.
हिला एक लाख रुपये खर्च करेल आहे सर, हिला एक लाख रुपये पूर्ण पूर्ण न्यू गेलेलं आहे गाडी.
बर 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 हां,
आता तुम्ही पाहणार सतरा अठराच्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
मी तुम्हाला तेच बोलतो की सर, ही गाडीचं लो न्यू लुक कंडिशन दिसून राहिलं.
हो, हिचं एक लाख पस्तीस हजार रुपये ऑफर आहे आपला.
हां,
हिच्यामध्ये थोडंफार कमी जादा होणार.
बर बर हां,
मॉडेल जुना आहे पण गाडी पुरी शोरूम बनलेली आहे.
बरोबर बरोबर. मित्रांनो, गाडी बघत असाल तर या ठिकाणी फुल कंडिशनमध्ये या ठिकाणी व्हाईटमध्ये गाडी आहे आणि गाडी बघताच असं वाटत असेल की बा चौदा पंधराच्या नंतरची ही गाडी असेल, परंतु तसं काही नाही आहे. गाडीचं अ, ब टायर या ठिकाणी बटन टाकलेली आहे, गाडी मॉडिफाय झालेली आहे. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलरिंग वगैरे सगळे व्यवस्थित करून त्यांनी ठिकाणी गाडी पॉशमध्ये ठेवलेली आहे. अ, या गाडीची किंमत त्यांनी एक लाख किती म्हटलं सर?
एक लाख पस्तीस हजार रुपये.
अ, एक लाख पस्तीस हजार रुपये या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी कमी करता अ, करण्यात येईल. अ, प्रत्यक्ष या ठिकाणी त्यावेळेस अ, तुम्ही गाडीचं कंडिशन बघाल, पेपर बघाल. अ, सर, हिच्या नावावर करायला काही अडचण नाही ना गाडीला?
काहीच अडचण नाही. इन्शुरन्स, पी you see सगळं काही पेपर क्लिअर आहे एकदम.
हां, नाही तेच म्हटलं, दोन हजार पाचची गाडी म्हणल्यानंतर कागदपत्र वगैरे असं काही ओके ना सर?
नाही, पूर्ण क्लिअर आहे गाडी. डेमो पीस आहे, पेपर वगैरे सगळं रनिंग आहे.
अ, समोर मित्रांनो या ठिकाणी परत एकदा आपण एम एच एकवीसमध्ये जालना पासिंगमध्ये परत या ठिकाणी आपण सिल्वर गोल्डमध्ये या ठिकाणी आपण गाडी बघूया सिल्वरमध्ये. अ, ही पण आल्टोच आहे सर?
ही आल्टोचे, ही दोन हजार अकरा डिसेंबरची गाडी आहे.
हां, ही कधीची सर?
Petrol plus L P G आहे.
एल पी जी आहे. एल पी जीवर काय ॲव्हरेज मिळतं बरं सर?
एल पी जीवर ही बावीस तेवीस आवरेज देते, पेट्रोलवर वीसचं देते.
बरोबर आहे. एल पी जीवर या ठिकाणी मित्रांनो ही गाडी आहे मारुती अल्टो या ठिकाणी. सर, एल ए काय काय म्हणजे व्ही डी आहे का काय ते?
एल एक्स I model आहे हे.
L x I, sorry.
L X I model, A C, power steering येतं याला आणि प्लस सेंटर लॉकिंग आहे.
हां हां, याला ए सी पण आहे सर?
हो, ए सी बी आहे.
अ, बघा मित्रांनो, मोटरसायकलच्या किमतीमध्ये आपण ए सी गाडी या ठिकाणी फॅमिलीसाठी घेऊन जा कमीत कमी प्राईजमध्ये आणि अ, अ, पा याला पेट्रोल असल्या कारणाने या गाडीला अ, जास्त इंजिन काम वगैरे काही जास्त निघत नाही, त्याच्यामुळे आपण या गाडीचं सिल्वर कलरमध्ये ही जी गाडी दिसते आहे आपल्याला, ही गाडी आपण अ, या ठिकाणी फॅमिलीसाठी घेऊन जाऊ शकता. एक लाख पस्तीस हजार फक्त अ, या गाडीची किंमत या ठिकाणी ठेवलेली आहे. अ, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी परत अ, आपल्याला एक टॉप मॉडेल या ठिकाणी बघायचं आहे आणि अ, सगळ्यात डिमांडेड गाडी जी असते आहे एम एच सव्वीसमध्ये या ठिकाणी आहे. सर, ही जी ब्रेझा दिसते आहे ही सर, ही ब्रेझा कधीची आहे?
ही दोन हजार वीसचा गाडी आहे.
बर, या गाडी
वीसचा गाडी आहे, व्ही डी आय मॉडल आहे, एअरबॅग वगैरे सगळं काही आणि पुरी जिनियन गाडी आहे.
हां हां हां
कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड आहे आणि त्रेपन्न हजार चाललेला गाडी आहे. टायर वगैरे ऐंशी नव्वद टक्के गाडीला कुठलाही खर्च नाही, इन्शुरन्स पेपर सगळं व्हॅलिड आहे.
बर बर. सगळं व्हॅलिड या ठिकाणी या गाडीची ब्रिजाची या ठिकाणी कागदपत्र आहे मित्रांनो. एम एच सव्वीसमध्ये या ठिकाणी ही अ, गाडी आहे. अ, कागदपत्र क्लिअर आहे, याच्यावर लोनही होऊ शकतं. आणि अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, याला एअरबॅगसुद्धा आहे. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे कंपनी कंपनी या ठिकाणी गाडी आहे. ॲक्सिडेंट वगैरे काही झालेला अ, नाही आहे ना सर? बरोबर आहे ना?
नाही नाही, काहीच नाही.
ॲक्सिडेंट वगैरे काही झालेला नाही आहे. दोन हजार की सतरा का आपले दोन हजार वीस दोन दोन
दोन हजार वीसचा गाडी आहे सर. वीसमध्ये गाडी एकोणीस वीसमध्ये बंद झालेला आहे. डिझेल मारुतीचा गाडी आहे.
बरं
आता पेट्रोल येतं. पेट्रोल गाडी जे आहे तर साडे चौदा लाख रुपये किंमत याची, साडे चौदा ते पंधरा लाख पेट्रोलमध्ये.
हां
आणि ही डिझेल आहे, डिझेल भेटत नाही, डिझेलला जास्त मांग आहे.
बरं बरं आता ही डिझेल हां बरोबर बरोबर डिमांड जास्त डिझेलची या ठिकाणी आहे. त्यांच्याकडे एकच पीस त्यांच्याकडे अवेलेबल आहे. अ, वीसची गाडी सर, हिची किंमत काय ठेवलेली आहे आपण?
हिची नऊ लाख पन्नास हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. बैठकमध्ये थोडंफार कमी जादा करू आणि लोन बी फायनान्सची बी सुविधा उपलब्ध आहे.
हां सर मला सांगा, लोन करायचं ठरलं समजा तर लोन किती होईल याच्यावर?
हिच्यावर लोन होईल सात ते आठ लाख रुपये.
सात आठ लाख रुपये.
हो.
म्हणजे अ, मित्रांनो जास्तीत जास्त एक ल एक लाख रुपयाच्या जवळपास आपल्याला या ठिकाणी डाऊन पेमेंट या ठिकाणी करायची गरज आहे. एका लाखामध्ये आपण ही गाडी आपण अ, घेऊन जाऊ शकता. गाडी फार सुंदर कंडिशन पण ठेवलेली आहे. आणि खास म्हणजे त्या अ, जी डिमांड आहे म्हणतात की ते अ, डिझेलची जास्त डिमांड आहे. डिझेल अ, डिझेल पॉ पॉईंटमध्ये या ठिकाणी ही गाडी आहे मित्रांनो. अ, तर या ठिकाणी अ, प्रत्यक्ष या अ, बघा, खात्री करा, तेव्हाच या गाडीचा या ठिकाणी व्यवहार करा. कमी डाऊन पेमेंट या ठिकाणी अ, ही गाडी आहे. तर मित्रांनो अ, अजून एक गाडी आपण या ठिकाणी बघणार आहोत. अ, तर ती गाडी पण एकदा बघून घेऊ आपण. अ, तर बघा मित्रांनो, एम एच सव्वीसमध्ये परत ही जी गाडी आपल्याला दिसते आहे. सर ही गाडी कोणती आहे?
ही Mahindra T V three hundred आहे.
T U V three hundred, बरोबर आहे?
हां, टी सिक्स प्लस मॉडल आहे. यामध्ये एअरबॅग असतो, मागं हिटर ग्लास असतो, वायफर असतो, A C, power steering, power window, centre locking, A B S brake system, talking system.
हां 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 बर
हिचं डिझेल जरी संपायला लागलं तर एक शंभर सव्वाशे किलोमीटर पहिले ती सिग्नल देणार, रिझर्ववर लागली म्हणून गाडी, आणि स्वतःचं नाव सांगणार, सीट बेल्ट लावा, हे ते सगळं सांगणार.
सिग्नल. बरोबर बरोबर हां अ, सगळं ऑटोमॅटिकली समजा टॉकिंग गाडी या ठिकाणी आहे मित्रांनो. अ, आपल्याला काय जे इंजनचं फॉल्ट असेल ते सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला त्या अ, याच्या सिग्नलनुसार आपल्याला या ठिकाणी कळते. आणि अ, मला सांगा सर, ही जी मॉडेल आहे कधीच आहे म्हटलं तुम्ही?
हे दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे सर.
दोन हजार एकोणीसचं आहे. T U V three hundred three hundred फर्स्ट ओनर या ठिकाणी ही गाडी आहे.
Three hundred first owner गाडी आहे.
अ, तर या गाडीची अ, काय प्राईस ठेवलेली सर?
हिची आठ लाख पन्नास हजार रुपये ऑफर प्राईज आहे.
हां
बैठकमध्ये कमी जादा करणार आम्ही.
अ, बैठकमध्ये या ठिकाणी परत या ठिकाणी कमी जास्त होणार आहे. साडेआठ लाख रुपये त्यांनी या गाडीची किंमत काउंट केलेली आहे. गाडी फार सुंदर आहे सर. या गाडीचे टायर वगैरे कसे आहेत?
टायर नव्वद टक्के आहे सर.
अ, म्हणजे जवळपास बटन बटनच्या या ठिकाणी कंडिशनमध्ये या ठिकाणी त्याच्याकडं टायर आहे.
याच्यावर लोन किती, लोन लोन करायचं तर किती होईल सर?
लोन होणार सहा ते सात लाख रुपये.
सात लाख रुपये जवळपास या ठिकाणी लोन होईल. एक ते दीड लाख रुपये आपण डाऊन पेमेंट करून या ठिकाणी ही गाडी घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओचा शेवट करण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. सर, आमच्या यूट्यूब चॅनलला पी जी व्हेकल बाजारला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ व्हिडिओ आपल्याला मिळण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्या गाडीचा व्हिडिओ आपल्याला अपेक्षित असेल त्याची कमेंटसुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ज्याला गाड्यांची गरज आहे, अपडेटची गरज आहे, एखाद्या गाडीच्या शोधात असेल त्यांच्या त्यांना या ठिकाणी या व्हिडिओचा फायदा होईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.